सोमवारी शेतामध्ये भाजी काढण्यासाठी गेलेल्या रेखा धनराज नंदरधने ह्या महिलेला भाजी काढताना काहीतरी टोचलं. तिला सुरुवातीला वाटलं की एकाच ठिकाणी वन आहे, काटा वगैरे रुतला असेल म्हणून तिने दुर्लक्ष केलं. नंतर तिला अस्वस्थ वाटू लागलं, डोळ्यासमोर अंधार येऊ लागला. नंतर ती एका मांत्रिकाकडे गेली, मात्र मांत्रिकाकडे बराच वेळ गेला. तीन तासानंतर ती घरी येताना तिच्यासोबत एवढं दुर्दैवी झालं आणि तडफडून तिथेच तिचा जीव गेला. ही घटना शिवापूर तालुक्यातील खातीपूर येथे घडली आहे. एकदा तुटलेला सापाने शेतामध्ये भाजी काढत असताना त्यांना दंश केला. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, मात्र दीड तास त्या शेतामध्येच काम करत राहिल्या. नंतर त्या घरी येत असताना त्यांच्या डोळ्यापुढे अंधार येऊ लागला आणि त्यांना खूपच अस्वस्थ वाटू लागलं. नंतर एका दुकानाच्या समोर बसला आणि त्यांनी आपल्या पतीला फोन केला. पती धनराज नंदरधने हे तिथे पोचले, मात्र हाताला एकाच ठिकाणी वन असल्यासारखं त्यांना दिसलं. त्यांना वाटलं की विंचू चावला असेल. त्यांच्या पतीने त्यांना हॉस्पिटलमध्ये न नेता एका मांत्रिकाच्या घरी घेऊन गेले. मात्र मांत्रिकाने तीन तास तिथे वेळ लावला. मांत्रिकाकडे गेल्यामुळे त्यांना प्राथमिक उपचार मिळू शकले नाहीत. नंतर त्यांना खूपच अस्वस्थ वाटू लागलं आणि खूप त्रास होऊ लागला, म्हणून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. डॉक्टरांनी साप चावल्याचा अंदाज व्यक्त केला. प्राथमिक उपचार करून रेखा यांना नागपूर मेडिकल रुग्णालयात पाठवले. मात्र रस्त्यातच त्यांना श्वास घेण्यासाठी अडचण येऊ लागली. गतप्राण झाल्यामुळे अगदीच वेदनेने आणि व्याकुळ होणे तिथेच त्यांनी प्राण सोडला. मेडिकलमध्ये पोहोचताच त्यांना मृत घोषित करण्यात आले. रेखा यांच्या पश्चात त्यांचे पती, तेरा वर्षांची मुलगी आहे. या घटनेमुळे संपूर्ण कुटुंबावरच दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि अचानक झालेल्या मृत्यूने सगळीकडेच हळहळ व्यक्त केले आहे. मात्र मांत्रिकाच्या नादी न लागता जर रेखा यांनी वेळेवर हॉस्पिटलमध्ये गेल्या असत्या तर आज त्या आपल्यामध्ये असत्या. एकदा तुटलेला सापण खूप विषारी असू शकतो असं डॉक्टरांनी सांगितलं आहे.